लाडक्या बाप्पाचा दिवस आहे म्हणून सकाळी लवकर उठलेलो आहे. असं फ्रेश बिश झालेलो आहे. नवीन कुर्ता पण घातलेला तुम्ही बघू शकता. आता जातो नारळ फोडायला. नारळ आमच्या तीन पोरीनं मम्मीने दूरवाणी सर लावलेलं आहे. बिचारे आंघोली पण नाही केले, असंच बसले. पण हार नारळ घेतले, मग निघालो बरं. चला जाऊ बरं, देवाने नारळ फोडायला जायचं आहे. आपली गाडी तिथे लावलेलीच आहे आपण. चला जाऊ. गावातील देवाला नारळ फोडून झालेले आहेत. आता जातो घरी. घरी पण गणपतीची पूजा करायला घ्यायची आहे. मी नारळ फोडून नाही तर लगेच जेवण बनवले. मंडळी जेवण रेडी झालेली आहे. साईडला आमच्या घरातली सगळी आईसा भाजी निसाला बसलेले आहेत. नारळ फोडू येत नाही तेवढ्यात भाऊनी लगेच पूजेची तयारी करायला घेतलीच होती. भाऊ बोलतो पूजा करून घेऊ चल बोलतो आपण. मग लागलो पूजा करायला.
काय झालं ग? हे आहे चला जय जय करायला.
ताई आणि वहिनी आणि मावशी बसले होते लाडू बनवला. ते बोलतात लाडू बनवू बोलतो आपल्याला, बोलतो गणपतीला बोलतो. आमची वहिनीने 50 तोला घेतले बघा. वहिनी 50 तोला दाखवा.
50 तोळा दाखव.
50 तोला किसको चाहिए भाड़े पे तो मिलेगा. सिर्फ भाड़ा है इधर, भाड़ा है एक दिन का. आणि या आई बसले होते खीर बनवला. तर आज खीर पण होती आपल्या जेवणासोबत. या आमच्या खादूर बकरी बघ अशा लिस्टीप बघा आमची तिथे लिस्टीप दाखव.
मी काहीच खाणार नाही, मी एवढूसा प्रसाद घालता.
लिस्टीप जाईल म्हणून ना.
नुसती भारी आहे.
एक वाजलं तरी दोघींच्या अजून मेकअपच चालू आहे. नक्की गणपती आहे का लग्न आहे माझं तेच नाही माहित.
लग्नाला 2 तास लागतील.
लग्नाला 2 तास लागणार आहे माझे. बघा. या मेकअप वाल्या यांची मेकअप कधी वयाची. या नक्की गणपतीला आल्यान काही तर मेकअप करायला आल्यान.
आम्ही मेकअप करायला आलो.
अजून एक वाजला, लोक इथं पूजा बिजा करून गेली घरी जेवून बिवून, तरी लोक इथं मेकअप करताना अजून. या काय बोलायचं यांना सांगा आता.
मी आताशी बसलेलो आहे, मला बोलू नका.
तुम्ही बघितलंस का नाही?
अन्नाचा ब्लॉग कन्फ्युज आहे ती.
दाखव नाही मम्मी.
अन्नाचा ब्लॉग नाही दाखवा.
नाही.
आमच्या गावचे पुढारी बच्चू भगत पहिली उपस्थिती दाखवले आणि ते पण उलेवर आलेत दर्शन घ्यायसाठी.
आम्ही जेवण पण चालू केलं होता. लगेच पंगत पण बसली होती जेवणाला. बरं चला जेवण वाढून घेऊ. जेवण वाढून घेतला नंतर मी पण बसलो जेवायला. जेवण बिवण झाला. दुपारी मस्त जेवलो गेलो, थोडा आराम केला. आता मस्त फ्रेश झालेलो आहे. आता जाऊन मम्मीच्या गोल्या घेऊन येतो. आलो आणि लगेच मग बोलतो गाणं लाव, गाणं लावलं आलो.
निघाली गे खेलू निघाली. अशी दाखवली चंद्रायलू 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 खेलू निघाली. सुपली उडाली गे सुपली उडाली. सुपली उडाली.
छोटा गोल्डन मॅन, गोल्डन मॅन झाला तू, गोल्डन मॅन झाला. आले चेन घातली, चेन घातली. मी खूप दिवसात ना गौरीला या लुक मध्ये बघितलेलं आहे. आणि बाय आमचं फुल रोमॅन्टिक झाला होता. गणपतीने पण ताईला गुलाब देत होतो भाऊ. ताई बोलतो नको बोलतो मला गुलाब, तुम्हालाच ठेवा बोलतं. तेवढ्यानं लगेच लगेच आजीलूच्या हरिपाठवाले आली होती. त्यांना बरं बसा बरं तुम्ही, लगेच बरं चाय नाश्ता पण देतो बरं. लगेच ताई हरिपाठ पण लगेच चालू केला. सगळी पाहुणे मंडळी जेवायला बसलेली आहेत आता. आमच्या वहिनीचे आत्या आणि आमच्या मावशीचा गाणे बोलतात.
गळे तिसरे पावलाला, गळे तिसरे पावलाला.
सगळी जेवण बिवण झालेलं आहे. आता सगळे नाचायला उतरलेले आहेत.
आरती झाली म्हणजे मावशी आणि ताई बसली पोल्या लाटायला. पप्पा सई लगेच जेवण बनवायला सुरुवात केली होती. मामा पण आले होते तेवढ्यातच. बरं आपण पण जाऊ चला बरं, टेबल खुर्च्या बिर्च्या सगळे लावून घेऊ बरं. मग जेवायला बसायला मोकली बरं सगळी पब्लिक बरं. लगे दोघी पण पहिलेच पंक्तीला बसल्या दोघी पण जेवायला. हे असे बघा ना, भाजी किती, भात बघ किती घेतलाय.
तुम्ही सगळी काळजी मटण घेणार. तुम्ही त्यावर दिले, आम्ही काय करू सांग.
चार पटीन खायचं तर एक पटीन खाते. इथं तर बोलूच नका तुम्ही.
दोन पेरे भात घेतले. दोन वेळा.
दोन दोन घेतलं, गुलाब पण घेतलंय, लाडू पण घेतलंय.
तिसरा पाहिजे घे.
No guys, no guys. Uncle करशील बँजो कर, नॉनस्टॉप नाची, स्टार्ट टू एंड.
आमचे कल्याणी फरमाईश केले आमच्यावर. मग आम्ही पण बसलो सगळेजण जेवायला.
तीच तिथं फेमस झालंय.
बरं जेवून घेऊ बरं, बरं देव निघायची लगेच तयारी करायला लागेल बरं. जेवण झालं आणि गेलो उत्तर पूजा करायला. भाऊ बोलता आरती पण सोबतच करून घेऊ बोलतो आपण.
वामनाय नमः, ओम श्रीधराय नमः, ओम ऋषिकेशाय नमः, ओम पद्मनाभाय नमः, ओम दामोदराय नमः, ओम संकर्षणाय नमः.
आरती झाली आणि दोघी जणी बसले कानागाडाला. देव उचलाचा होता.
हा. फिरवायला पाहिजे ना थोडा. आधी घरातून फिरून आला ना मी. दात आधी काढा, पाया पडा, नंतर दाताला फिरवा.
हा, फिरतो फिरतो.
गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा.
सदा सुखी आम्हा ठेवा बाप्पा मोरया, मोरया, मोरया रे बाप्पा मोरया, मोरया, मोरया रे बाप्पा मोरया, मोरया, मोरया.